म्हसवड येथील लाईफलाईन ICU multispeciality हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील NICU centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, 24 तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता: सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क 8087808039, 9073224740.
MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील मोगराळे आणि तोडले येथील सरहद्दीवर डोंगराच्या कपारीत जनावरांची बेकायदेशीर कत्तल करून जनावरांची हत्या करणाऱ्यावर दहिवडी पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईमध्ये तब्बल 14,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी फलटण तालुक्यातील कुरेशी नगर येथील चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धाडसी कारवाईनंतर परिसरातील खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अवधूत गोरख धुमाळ वय 27 राहणार तरडगाव यांच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी छाप्यात 6 लाख रुपयांचे अंदाजे 2000 किलो जनावरांचे मांस आणि 10 जनावरे, 7 लाख रुपये किमतीची बोलेरो पिकअप MH 11 DD 6035, 60,000 रुपये किमतीचे स्प्लेंडर दुचाकी MH 11 BX 4904, 50,000 रुपये किमतीची बजाज सिटी 100 मोटरसायकल MH 11 DC 2105 तसेच 40,000 रुपये किमतीची निळ्या रंगाची स्कूटी MH 42 AT 4302 असा एकूण 14,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी आरोपी तय्यब आदम कुरेशी वय 45 वर्ष, अनिस हारून कुरेशी वय 40 वर्ष, अनवर असलम कुरेशी वय 40 वर्ष, सादिक फकीर कुरेशी वय 55 वर्ष, सर्व राहणार कुरेशी नगर फलटण, जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दहिवडी आणि म्हसवड पोलिसांनी यापूर्वीही अशाच धडक कारवाया करून मोठ्या प्रमाणात जनावरे, मांस आणि वाहने जप्त केली होती. प्रत्येक वेळी प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजते, आरोपींवर गुन्हे दाखल होतात, परंतु काही दिवसांनी पुन्हा बेकायदेशीर वाहतूक आणि कत्तलखाने सुरू होतात. सातारा जिल्ह्यात आतापर्यंत सर्वात मोठ्या कारवाईने पुन्हा एकदा प्रशासनासमोर आव्हान उभे केले आहे. आता या प्रकारावर कायमस्वरूपी नियंत्रण आणण्यासाठी कठोर पावले उचलण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. विशेष म्हणजे ही कारवाई गणेशोत्सवाच्या आगमनाच्या पूर्वसंध्येला करण्यात आली. त्यामुळे परिसरातील गणेश भक्तांनी दहिवडी पोलिसांचे कौतुक केले आहे. अशा वेळी केलेली कारवाई म्हणजे समाजातील धार्मिक सौहार्द जपण्यासाठी घेतलेले धाडसी पाऊल आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली FSI P Hange, police Naik Mhamane करीत आहेत.
दिनांक 25/8/2025 रोजी रात्री 11 वाजता आम्हास गोपनीय माहिती मिळाली होती की मोगराळे आणि तोंडले या गावची जी बॉर्डर आहे, सर्व डोंगर परिसर आहे, त्या परिसरामध्ये काही इसम हे धारदार शस्त्र घेऊन जनावरांची कत्तल करत आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्वतः स्टाफसह सदर स्पॉटला भेट दिली. सदर ठिकाणी आम्ही पोचल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी तय्यब आदम कुरेशी, त्यानंतर अनिस हरून कुरेशी, अनवर असलम कुरेशी, सादिक फकीर कुरेशी हे इसम आम्हाला त्या ठिकाणी मिळून आले. त्या ठिकाणी आम्ही पोहोचल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी एक पिकअप पण मिळून आलं. पिकअपमध्ये जवळजवळ 2000 किलो मांस आणि 10 मृत जनावरे हे भरलेलं आम्हाला त्या ठिकाणी आढळून आलं. पिकअपसहित आम्ही एक स्प्लेंडर गाडी, एक बजाज सिटी 100 मोटरसायकल आणि एक स्कूटी असे आम्ही एक पिकअप आणि 3 टू व्हीलर असे जप्त केलेले आहेत. सदर आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. 4 आरोपी आहेत, त्यांच्याकडे आम्हाला एक पिकअप, 3 टू व्हीलर हे मिळून आलेले आहेत. सदर आरोपींवरती दहिवडी पोलीस स्टेशनला CR number 293/25 प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम 1960चे कलम 5C, 5D, 9A, 9B तसेच BNS 2023चे कलम 325 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणात मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील कारवाई तपासी अंमलदार पोलीस नाईक मामने करत आहेत.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.